जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अथर्व सुदामे, डॅनी पंडित यांनी सर्वधर्म समभाव, अख्खा गाव वडापाव, धर्मनिरपेक्षता इत्यादी इत्यादीवर रील्स बनवल्या. सुदामेने मागे घेतली, पंडितने राहू दिली. पंडितने राहू दिली, पंडितला माज आहे. माज का आहे? कारण की त्याला माहिती आहे की जो समुदाय त्याला फॉलो करतोय तो तर गृहीत धरलेला आहे, तो त्याला तसाच त्याला फॉलो करत राहणार आहे. पण ज्या पद्धतीने सुदामेला सपोर्ट भेटलाय पुरोगाम्यांचा, आणि पुरोगाम्यांचं, वामपंथ्यांचं, डाव्यांचं तुम्हाला माहिती आहे कसं असते, यांना दर महिन्याला नवीन नवीन बाप लागत असतात. गोपी किशनमध्ये तो छोटासा मुलगा आहे, तो म्हणतो ना येऊन मेरे दो दो बाप, मेरे दो दो बाप.
मेरे दो दो बाप, मेरे दो दो बाप, मेरे दो दो बाप.
तसंच या पद्धतीने या लोकांना आनंद होतो. यांना सेकोड बाप सेकोड बाप पाहिजे असतात, पण ते विसरतात की त्यांच्या बापाचे बाप सुद्धा इथं बसलेले आहेत. पण ते असो, तर पुरोगाम्यांचा बाप होण्याची, कमी वयामध्ये बाप होण्याची त्याला संधी भेटते बिचाऱ्याला. आणि इतक्या लोकांचा बाप पुरोगाम्यांना एकट्टा, म्हणजे एवढा मोठा एकट्टा सगळ्या लोकांचा बाप, आणि सोबतच बंधू पण भेटले, भाऊ भेटले, भगिनी भेटल्या नवीन नवीन, ते पण परधर्मीय. आणि ह्या भावकीत, त्या बंधुत्वामध्ये त्यांना त्यांच्या एका भगिनीने सुद्धा एक रील टाकली, एक व्हिडिओ टाकला.
मैं हूं निशाद शेख. पूर्णा के रेलवे स्टेशन प्लेटफॉर्म नंबर 1 पर आए हुए हैं हम आज. यहाँ पे 1 नंबर प्लेटफॉर्म जो CCC का ऑफिस है, यहाँ पे CCC के ऑफिस में हमको इन्फॉर्मेशन मिली थी कि यहाँ पे गणपति की स्थापना की हुई है. जब हमने इन लोगों से इन्फॉर्मेशन मांगी कि गणपति स्थापना के लिए आपके पास कोई पेपर है, कोई परमिशन है, तो ये लोग बोल रहे हैं कि हमारे पास सिर्फ ओरली परमिशन है और हम लोग हमेशा पूजा करते हैं और यहाँ पे हम करेंगे इन फ्यूचर भी. और अगर इनसे बात करने के लिए जा रहे हैं तो एरोगेंटली जवाब दे रहे हैं, जो कि यहाँ पे जितना भी स्टाफ है.
पत्रकारिता करते यांची भगिनी. भगिनी याच्यासाठी कारण की जसं विश्वबंधुत्व यांच्या अंगी जे बांधलेलं आहे त्याच्यानुसार मी बोलतो. आणि ते म्हणते की सार्वजनिक ठिकाणी, शासकीय इमारतीच्या आवारामध्ये किंवा कुठल्याही शासकीय ठिकाणी गणपती साजरा करू येत नाही, तिथे त्याला परवानगी लागते. अर्थातच हा मुद्दा बरोबर आहे, पण हे ती पूर्ण बुरखा घालून बोलते, ते तिच्या स्त्री स्वातंत्र्याचा, तिच्या व्यक्तिगत स्वातंत्र्याचा तो भाग आहे. पण हे हिंदूंच्या बाबतीत नसतं बरं. हिंदूंच्या बाबतीत ते पितृसत्ताक भाव असतो, तो पॅटरार्की असते, ती ब्रॅह्मणिकल पॅटरार्की असते. इथे चालून इथं सगळं ओके आहे. स्वतः एका मानसिक गुलामीचं प्रदर्शन करत ही बाई शासकीय नियमांबद्दल भाष्य करते आहे. काय तर समाजामध्ये सलोखा निर्माण झाला पाहिजे, सलोखा राहिला पाहिजे.
याच रेल्वे स्टेशनवर जे नमाज पडल्या जातात ती बातमी कव्हर करायला ही अस्वल कधीही तिथे येणार नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती. स्वधर्मावर कधीही लोक टीका टिप्पण्या करत नाहीत. या सुदामे आणि पंडितच्या ज्या बाकीच्या इतर बहिणी आहेत त्यांनी मध्यंतरी अशोक चिन्हाला तोडलं, त्याची तोडफोड केली, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्या विषयावर हे भाष्य करणार नाही. तेरी बी चूप मेरी बी चूप अशा पद्धतीचं यांचं एक सूत्र चालतं, याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. पण प्रश्न तो नाही आहे. प्रश्न हा आहे की सार्वजनिक ठिकाणी ज्या पद्धतीने नमाज पडल्या जातं त्याची कोणालाही कधीही काही त्याचा प्रॉब्लेम नसतो आणि मुसलमानांना त्याचा प्रॉब्लेम कधीच नसतो. खास करून त्या मुसलमानांना जे अशा पद्धतीच्या वृत्तीला, जिहादी वृत्तींना हे लोक समर्थन करतात, प्रो असतात. पण दुसरीकडे जर का आपण बघितलं तर हिंदूंमध्ये इतकी खाज आहे, इतकी मस्ती आहे, एवढा माज आहे की सगळं काही स्वतःच्याच धर्मातलं चुकीचं आहे हेच गोष्ट फक्त यांना कायमस्वरूपी दिसत असते, यांच्या डोळ्यासमोर तीच गोष्ट कायमस्वरूपी राहत असते. आणि आपण जर का याचा सखोल विचार केला तर एक कंटेंट क्रिएटर म्हणजे जर का विचार केला आपण की अथर्व सुदामे किंवा डॅनी पंडित हे काय वाईट आहेत का कंटेंट क्रिएटर म्हणून? चांगले आहेत. मला बरेच जण माझे समर्थक सुद्धा असे यांचे व्हिडिओ पाठवतात आणि मी बघतो की यांचं कीन ऑब्झर्वेशन आहे, बऱ्याच गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने हे मांडतात, ऑब्झर्वेशन चांगलं आहे, मला की त्यांचा विरोध नाही आहे. पण समाजाला हे लक्षात यायला पाहिजे की हे लोक कंटेंट क्रिएटर आहेत, मनोरंजनासाठी निर्माण झालेले आहेत. मनोरंजन विश्वामध्ये काम करणाऱ्या लोकांना जेव्हा तुम्ही कीर्तनकार बनवता, हास्य जत्रेमध्ये जाण्याच्या लायकीचे जेव्हा तुमच्याकडे कीर्तनकार असतात, मनोरंजन विश्वामध्ये जाणारे, चित्रपटामध्ये नाटकामध्ये जाणारे जेव्हा तुमच्याकडे नेते असतात आणि व्याख्याते असतात आणि मनोरंजन विश्वात काम करणारे लोक जेव्हा तुमचे तत्वचिंतक, तत्ववेत्ते आणि मार्गदर्शक असतात, किरण मानेसारखे लोक, किंवा आपल्याकडे तसे नेते असतात अमोल कोल्हेसारखे, किंवा मनोरंजन विश्वामध्ये फिट बसणारे किंवा तशा पद्धतीचं काम करू शकणारे नितीन बानगुडे पाटलांसारखे आपल्याकडे व्याख्याते असतात, सर्कसमध्ये फिट बसणारे अमोल मिटकरीसारखे लोक सुद्धा आपल्याकडे व्याख्याते असतात. तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारी ही लोक किंवा भगवंताचं नाव घेणारे हे कीर्तनकार जे स्टँडअप कॉमेडी करू शकतात, शिवलीला पाटील सारखे बिग बॉसमध्ये काम करणारे असो किंवा इतरही स्टँडअप कॉमेडियन्स असो, तेव्हा डॅनी पंडित आणि अथर्व सुदामे हे त्यांच्यापेक्षा फार उजवे आहेत, कारण की ते निदान त्यांच्या कामाशी तरी प्रामाणिक आहेत, ते फक्त मनोरंजनाचं काम करतात. तुम्ही जर का या लोकांकडून जर का तत्वज्ञान घेत असाल, इतिहास शिकत असाल आणि धर्मशास्त्र जर का तुम्ही ह्या लोकांकडून शिकत असाल तर लक्षात घ्या की गौतमी पाटीलचा कार्यक्रम बघणारे, डॅनी पंडितची रील बघणारे, अथर्व सुदामेची रील बघणारे आणि ह्या लोकांचे व्याख्यान ऐकणारे आणि ह्या लोकांचे कीर्तन ऐकणारे, या सगळ्या लोकांच्या बौद्धिकतेमध्ये आणि बौद्धिक क्षमतांमध्ये आणि मनोरंजन घेण्याच्या पात्रतेमध्ये आणि दर्जामध्ये काही विशेष फरक नाही. अधिकार लागतो ना, धर्म सांगायला अधिकार लागतो, इतिहास सांगायला संदर्भ लागतात, प्रमाण लागतात, धर्म सांगायला सुद्धा प्रमाण लागतात, अभ्यास लागतो.
तो अभ्यास, अधिकार ह्या गोष्टी यांच्याकडे कुठे आहेत? नाही आहेत ना. मग अधिकारहीन व्यक्तींकडून हिंदू समाजाला ऐकण्याची सवय लागलेली आहे. अधिकारहीन व्यक्तींकडून आपण इतिहास ऐकतो, अधिकारहीन व्यक्तींकडून आपण धर्म ऐकतो, अधिकारहीन व्यक्तींना आपण नेतेपदावर आरूढ करतो. काय तर त्यांचा अभिनय चांगला आहे म्हणून आपण त्यांना नेतेपद देतो. अशा पद्धतीने आपल्या देशाचा कारभार चालतोय. हा गलथान कारभार आणि हा गलथान कारभार कबूल करणारा आहे हिंदू हा कायमस्वरूपी गृहीतच धरला जाणार आहे डॅनी पंडित आणि अथर्व सुदामे सारख्या लोकांकडून, कारण की त्यांना माहिती आहे की लोक तर मूर्खच आहेत, यांना काही विशेष मूर्ख बनवायची आवश्यकता नाही. इस्लाममध्ये कधीही अशा पद्धतीने गृहीत धरत नाहीत मुसलमानांना, ना त्यांचे नेते धरत ना त्यांचे अभिनेते धरत, कोणीही मुसलमानांना गृहीत धरत नाही ज्या पद्धतीने हिंदूंना गृहीत धरलं जाते. एक उदारमतवादाची जी लहर युरोपामध्ये आली, त्या लहरमध्ये, त्या लाटेमध्ये कित्येक तिथले स्थानिक लोक उद्ध्वस्त झाली, त्यांची बर्बाद झाली आणि इलिगल इमिग्रंट्सनी तिथे धुमाकूळ घातलाय. आज तेच उदारमतवादाची लहर, तीच लाट जी महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, ज्या भारतामध्ये ती आलेली आहे, खास करून महाराष्ट्रामध्ये. आणि जेव्हा असे रील्स बनवणारे रील स्टार्स लोकांना तत्वज्ञान द्यायला लागतात, लोकांना सर्व धर्म समभाव शिकवायला लागतात, तेव्हा समजून जायचं की आपल्या हिंदूंना कशा पद्धतीनं, कोण्या ताकदीने ह्या लोकांनी गृहीत धरलेलं आहे. विचार करा की ह्या पोरांची उदो उदो करणारे, ह्या पोरांना डोक्यावर घेणारे हे कोण आहेत? त्याला माहित आहे की हिंदू तर कुठे जाणार नाही, 5-50 मुसलमान येऊन आपल्याला जोडतील, 10-15 पुरोगामी आपल्याला येऊन जोडतील. पण पुरोगामी जुळले कुठे? पुरोगामीने त्याला वापस केलंय. हा पुरोगामी शिरोमणी झालाय आता, हे दोघं जण सुद्धा. तर हे हिंदूंनी, हिंदूंच्या समुदायाने हिंदू म्हणून या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे की खरोखर आपण इतके पुरचट का आहोत, आपण इतके मिळमिळीत का आहोत, आपण इतके कमकुवत का आहोत की आपल्याला कायमस्वरूपी आपले सेलिब्रिटी, आपले नेते, आपले व्याख्याते, आपले कीर्तनकार हे कायमस्वरूपी आपल्याला गृहीत का धरतात? कारण की हिंदू प्रतिक्रिया देत नाही, कारण हिंदू प्रतिकार करत नाही, कारण हिंदू अभ्यास करत नाही, कारण हिंदू प्रश्न विचारत नाही, कारण हिंदू एकनिष्ठ नाही स्वतःच्या धर्मासोबत. तो प्रॅक्टिसिंग हिंदू नाही आहे, तो धर्म आचरणामध्ये आणत नाही. तो काय करतो, तो मुख्यमंत्र्यांना ची स्तुती जेव्हा करतो तेव्हा तो मुख्यमंत्र्यांचा इतका स्तुती पाठक होऊन जातो, तो इतका व्यक्तिपूजक होऊन जातो की मुख्यमंत्र्यांच्या पत्नीवर कोणी ब्र शब्द जरी बोललं तर त्याला आवडत नाही, कारण की तो त्या विचाराचा, त्या मानसिकतेचा तो गुलाम झालेला आहे. त्याला हे वाटत नाही आहे की बाबा हिंदुत्व काय आहे, धर्म काय आहे. धर्म म्हणजे संस्कृती, धर्म म्हणजे मर्यादा, धर्म म्हणजे संस्कार, धर्म म्हणजे नैतिकता, धर्म म्हणजे नीती, धर्म म्हणजे मूल्य. या सगळ्या गोष्टींची जोपासणूक करून त्याला अनुशासित करणे, त्याला शिस्तबद्ध पद्धतीने अंगीकारणे म्हणजे धर्म आहे. धर्म म्हणजे केवळ मुख्यमंत्र्यांनी सत्तेत असणं आणि मुख्यमंत्री भाजपाचा असणं नाही. म्हणून आपल्याला मुख्यमंत्र्यांची गुलामी करायची नाही, तर आपला धर्मध्वज हातात घ्यायचा आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या घरून सुद्धा जर का हिंदूंना गृहीत धरलं जात असेल आणि त्यांना माहिती आहे की हा गृहीत धरलेला हिंदू जो आहे, हे ज्याला भक्त म्हटलं जातं, भाजपाचे भक्त, हे सरसावून तुमच्या अंगावर येतीलच की तुम्ही कुठल्याही पद्धतीने विरोध केला तर, विरोध करायचा प्रयत्न केला तर, की बाबा तुम्हाला काय अधिकार आहे कुठल्या महिलेच्या कपड्यांवर भाष्य करण्याचा, कारण की हिंदू गृहीत धरलेला आहे. हिंदूंनी जरीही धर्म संस्कार संस्कृतीसाठी जर का निवडून दिलेलं असलं तरी सुद्धा आम्ही कसंही वागू, कसंही आम्ही करू शकतो आणि तुम्हाला आम्हाला शिरोमणी मानावंच लागेल, हिंदुत्व शिरोमणी मानावंच लागेल, ही मानसिकता आहे. प्रत्येक जण इथला नेता हिंदूंना गृहीत धरतोय, अभिनेता हिंदूंना गृहीत धरतोय, कंटेंट क्रिएटर हिंदूंना गृहीत धरतोय. तर हिंदूंनी धर्मदंड हा राजदंडाच्या प्रत्येक दंडाच्या वरती धर्मदंड असला पाहिजे हा विचार का करू नये? आपण ऑर्गनाईज का नाही? आपल्याकडे स्वतःचा कॉमन मिनिमम प्रोग्राम का नाही आहे? आपल्याकडे एक जनरल अवेअरनेस लोकांमध्ये का नाही आहे? हा विचार करणं गरजेचं आहे. व्यासपीठ हवेत, व्याख्याते हवेत, साहित्य हवं, जनसुरक्षा विधेयकासारखा भरभक्कम कायदा हवा, या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले पाहिजेत आणि त्याच दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचा प्रयत्न आम्ही लोक करतोय. सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.